राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शाखेचे व कार्यालयाचे उद्घाटन व क्रिकेट स्पर्धांचा पारितोषिक वितरण समारंभ निरगुडे येथे पार पडला. याप्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल शेठ बेनके, जुन्नर तालुका युवक अध्यक्ष सूरज वाजगे, ज्येष्ठ नेते रोहिदास नवले, सरपंच दिलीप शिंदे, शोभाताई शिंदे, सुमित परदेशी व युवक शाखेचे अध्यक्ष धनंजय ढोमसे आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
यांनी या तालुक्यावर केलेली कामं, केलेला विश्वास, दाखवलेले दाखवलेला विश्वास हा नक्कीच तुमच्या पाठीशी आहे. पण हे करत असताना आता या ठिकाणी विषय झालेला आहे, उचिलचं धरण झालं, हा केटी झाला. शिवाजीराव तुम्हाला माहित आहे, केटीचं काम एस आर शिंदेनी घेतलं होतं, पण आपल्यातल्याच काही मंडळींनी काम चांगलं नाही, वाळू चांगली नाही, त्या काळामध्ये मला चांगलं आठवते, त्या कामाला व्यत्यय आणला आणि त्या कामाला गळती सुरू झाली. काम करत असताना त्याहीच टायमाला उचिलचं धरण लपा उचिलचं धरण सुरू झालं. उचिलचं धरण झालं पण निरगुडचा केटी झाला नाही. याला स्थानिक माणसांची या ठिकाणी इनामदार साहेब मोठी अडचण होती आणि म्हणून गळती जरी ह्या ठिकाणी झालेली असली, आता गळती होते. वास्तविक पाहता उचिलचं धरण तुम्हाला करण्यामध्ये ज्या ज्या माणसाचं योगदान त्यामध्ये लाभलं त्या ठिकाणी नक्कीच निरगुडचा एक सिंहाचा वाटा आहे. मला खानगाव असो, निरगुड असो, सुराळा असो किंवा बेलसर असो किंवा इकडे सोमतवाडी असो, सगळं घरण घरण चुलन चुल माहिती आहे शिंदे सरकार. म्हणून मला या पश्चिम पठारपार आंबे हातवीज पर्यंत कोणी ओळखीत नाही, अशातला भाग नाही. म्हणून या वेळेला काही जरी झालं आपल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी, तुमच्या आमच्या हितासाठी आपल्याला हा बदल हवा आहे. का बदल हवा आहे? आज परिस्थिती बघा ना, आजचे दिन कुठे गेले?
पंधरा हजार प्रत्येकाच्या खात्यात येणार होते, कुठे गेले? अहो, थापा मारणारी माणसं थापा मारून जातात. नोटाबंदी केली, जीएसटी लागू केली आणि तुमचं आमचं सगळ्यांचं वाटोळं केलं. मग जर असं वाटोळं जर सरकार जर असेल तर आपल्या शेतकऱ्यांच्या पदरात जर काही पडत नसेल तर अशांच्या बरोबर राहू नका. आपल्याला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शिवाय पर्याय नाही. आणि हीच परिस्थिती होणार. तुम्ही चॅनल पाहता का नाही, टीव्ही पाहायला मला वेळ नाही. पण आजचं आपलं महाराष्ट्राचं बाकीत आहे का नक्कीच या ठिकाणी काही जरी झालं तर आपले खासदार जवळजवळ पस्तीसच्या दरम्यान आपले राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे खासदार येणार आहे, त्यांचं भुई सपाट झाल्याशिवाय राहणार नाही. पुढच्या बाकीच्या प्रांतांबद्दल काय बोलायचं कारण नाही. पण हे करत असताना आता पाण्याचा विषय घेतलेला आहे. पाण्याच्या विषयात अशी परिस्थिती आहे का पाणी वास्तविक पाहता पावसाळा जरी आपल्याकडे जास्त झालेला असेल पण आपण दुष्काळाच्या सावटमध्ये आहोत. अतुल शेठ, तुम्हाला माझी विनंती आहे, भाताची पिकं गेल्या, सगळीच पिकं या ठिकाणी गेलेली आहेत. आणि जरी पाऊस जास्त झाला तरी धरणं भरले तर पाणी तुम्हाला इकडे खालील पूर्व भागात जाते, जाऊ द्या ते बी आहे, पण दुष्काळ तिकडे जाहीर आहे. आमचा आपटाळा, राजूर आणि डिंगोरे हे सर्कल दुष्काळ जाहीर झाले पाहिजेत. आणि मुलांना देखील एसटीचे पास आज खालतीला लोकांना फुकट मिळतात, आमच्या मुलांना काय एसटीचे पास फुकट मिळू नये, हे देखील मिळाले पाहिजेत, ही आपल्याला कळकळीची विनंती आहे. आणि पाण्याच्या संदर्भामध्ये जर बोलायचं झालं तर वरच हांड्यात नाही तर घागरीत कसं येणार, विहिरीत नाही तर पोऱ्यात कसं येणार. आमची परिस्थिती ती आहे. आज खानगावपर्यंत पाणी सोडलं होतं तर अशी परिस्थिती झाली का आज धरण जवळजवळ माझ्या मते निमेच्या आतमध्ये गेलेलं आहे, म्हणजे वरही भागणार नाही. जर सोडायला गेलो तर आपणही उपाशी राहू, म्हणजे तुम्ही उपाशी राहणार आणि आम्हाला फारच उपाशी ठेवणार. कृपया तेवढी गळ घालू नका. पाणी तुम्हाला खानगावच्या खेटीतून नक्कीच झिरपून खाली येतंय हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे, म्हणून तुमची काही एवढी मोठी अडचण नाही. परंतु तुम्ही माणसं आहेत, आम्ही माणसं आहेत, सगळ्यांचं समन्वय साधून काय निर्णय घ्यायचा असेल तो घेता येईल. अधिकचा वेळ न घेता मी आपल्या या ठिकाणी अचानकपणे आलेलो आहे. मला वसंत रोकड्यांनी या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. काही जरी झालं तर पाच वाजता कार्यक्रम आहे, तुम्ही या. हे परवा दिवशीच या ठिकाणी पूजेच्या टायमाला आमंत्रित केलं होतं म्हणून मी या ठिकाणी आलो. तुम्ही आता आज या ठिकाणी वास्तविक अतुल शेटने सांगितले आपला दुष्काळ आहे, सत्कार करायचा नाही, ही गोष्ट खरोखर आहे. अधिकचा वेळ न घेता मी माझ्या या ठिकाणी उपस्थित सगळे अतुल शेठ, सर्व पदाधिकाऱ्यांचं या परिसरात या मीनाखोऱ्यामध्ये आल्याबद्दल सर्वांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.